संपूर्ण विश्वाला शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, हिंदवी स्वराज्याचे आद्यसंकल्पक शहाजीराजे भोसले, ज्या महान मातेनं या स्वराज्यासाठी सूर्यासारखा तेजस्वी ओजस्वी पुत्र दिला, त्या महान माता, राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचं तोरण बांधून रयतेचं राज्य निर्माण करणारा आणि महाराष्ट्राचा मानबिंदू असणारा राजा शिवछत्रपती, पाली भाषेचे उपासक, बुद्धभूषण ग्रंथाचे रचनाकार, शिवपुत्र धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज, जे का रांजले गांजले त्याचे जो म्हणे आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, या अभंगाच्या माध्यमातून दीन दुबळ्या लोकांना सुद्धा आपलंस करणारे जगद्गुरु जगदमान्य वैकुंठवासी संत तुकोबाराय, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञान दीपलावू जगी या अभंगाच्या माध्यमातून ज्यांनी महाराष्ट्राच्या मातीतलं आणि पंढरपूरच्या वाळवंटातलं ज्यांनी संत परंपरेतलं पहिलं वारकरी कीर्तन केलं आणि ही कीर्तन परंपरा ज्यांनी अखंड भारतभर पसरविली, असं आपल्या हिंगोली जिल्ह्याचे भूषण संत शिरोमणी नामदेव महाराज. यानंतर ज्या मनगटामध्ये बळबुद्धी आणि चातुर्य असतं तो स्वतःच्या कर्तृत्वावरती लोकाभिमुख राजा बनतो अशी शिकवण देणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, आणि एका हातामध्ये फुटलेलं मडकं, एका हातामध्ये तुटलेला झाडू एवढी ज्या माणसाची इस्टेट होती, संपत्ती होती, पण त्या माणसानं संपूर्ण गावागावाला स्वच्छतेची श्रीमंती बहाल केली, असे संत गाडगे बाबा. करोनी ग्राम सफाई नाली मोरी ठाई ठाई या अभंगाच्या माध्यमातून गावचं गावपण शिकवणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. एवढंच नव्हे, ज्यांच्या संविधानामुळे आपण एकत्र आलो, ज्यांच्या संविधानामुळे घटनेमुळे आपण या एका मंडपात बसलो, ज्यांनी आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, असे भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदिवासी शेतकऱ्यांच्या क्रांतीचा पहिला नायक टंट्या मामा भिल्ल, आणि मृत्यूच्या मैदानात मर्दाच्या मनगटानं ध्येयाच्या झुंजीनं झुंज देऊन या ठिकाणी ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडणारा अरण्याचा नायक आणि उलगुलान चळवळीचा जनक क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा. या सर्व महामानवांना प्रथमतः या ठिकाणी मी विनम्र अभिवादन करून आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. जास्त काही वेळ घेणार नाही, पण तरी बोलता बोलता वेळ होईल, सांगता येणार नाही. म्हणून पहिली सूचना माझी होती, चुलीवर जर आपलं दूध गीत ठेवलं असेल तर 2 मिनिटं वेळ जाऊन या. पण मी म्हणणार नाही जाऊन या, काहून जातात पण येत नाहीत. काय माहिती, बरोबर ना? गॅरंटी नाही.
जेव्हा जेव्हा या रस्त्यानं जातो तेव्हा तेव्हा नेमकं योग असा असतो की जयंतीचा कार्यक्रम असतो. मी काय म्हणजे परभणी आलो म्हणजे परभणीचा नाही, मी आपल्याच भागातला आहे. इथंच माझं छोटंसं गाव आहे हिंगणी म्हणून, ऐकण्यातलं असं, त्या गावचा मी आहे. आणि जाता येता मला हा रस्ता जवळ पडतो म्हणून येतो आणि गेल्या 10 वर्षापासून परभणीला राहतो. तर प्रत्येक वेळेस इथं जयंती असते बघा. मी 5-10 मिनिटं उभं राहून जयंती पाहत होतो, पण मी स्वप्नात असा विचार केला नाही की एके दिवशी याच गावामध्ये याच जयंतीमध्ये येऊन मला त्या ठिकाणी प्रमुख वक्त्याचा मान मिळेल आणि माझ्या समोर गावातली मंडळी असेल, असा कधी विचार नाही केला. पण आज प्रत्यक्षात ती गोष्ट मी याची देही याची डोळा बघतोय आणि मला बोलण्याचा योग आला. खरं तर मी कुठल्या शाळेवरचा शिक्षक नाही. स्पर्धा परीक्षा म्हणजे पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक ह्या ज्या तयारी करणारे पोर असतात त्यांना शिकवण्याचं काम आहे. माझा विषय इतिहास आहे, त्यामुळे आपसुकच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधी असतील, महात्मा फुले असतील, एवढंच नव्हे तंट्या मामा असतील, भगवान बिरसा मुंडा असतील, यांचा इतिहास माझ्या नजरेसमोर रोजच्या रोज असतो. आणि 10 वर्षापासून अध्यापनाचं काम करता करता मी या भागातला असल्यामुळं आदिवासी बांधवांच्या काय समस्या आहेत, काय समस्या नाहीत, कोणत्या अडचणी आहेत, कोणत्या अडचणी नाहीत, ह्या अगदी जवळून बघितल्या. कारण इथून जाताना तुमच्या गावामध्ये कधी मला 5 मजली बिल्डिंग दिसली नाही किंवा कोणाकडे अशी 50-50 एकर हायवेला टच कोणाची जमीन आहे असं वाटलं नाही, कारण गावातले तरुण माझ्या बरेच ओळखीचे आहेत. आणि पहिल्यापासूनच बघितलं आपलं जीवन कसं होतं. म्हणून आदिवासी बांधवांच्या बरेच वेळेस मी भूमिका सुद्धा मांडत राहिलो. एवढ्या भूमिका मांडत राहिलो की मधल्या काळामध्ये आरक्षणाचा काहीतरी प्रश्न गंभीर झाला, त्यावर माझा एक व्हिडिओ आला. मायचान सांगतो महापुरुष येतं तुमच्या गावामधला, पुन्हा तो विपुल खंदारे एक मुलगा आहे, असल ओळखता विपुल खंदारे, आपला गवळे दुर्गादास आहे शिरडचा, या सगळ्या मुलांना माहिती आहे. मी व्हिडिओ घेतला, बोललो, बाजू घेतली. पडत्या पाण्यामध्ये आपला हा जो टी पॉईंट आहे औंढ्याचा, त्या ठिकाणी रास्ता रोको होता एक दिवस, तुम्हाला माहित नसेल, 3 महिन्यापूर्वी, तिथे सुद्धा मी आलो होतो, व्हिडिओ घेतला. पण त्या व्हिडिओचं एवढं वादंग झालं की बाकींच्या लोकांकडून मला एवढं टॉर्चर करण्यात आलं, एवढं एवढं 5-5 मिनिटाला फोन, म्हणजे जगू का मरू एवढी परिस्थिती माझ्यावरती आणली. धमक्या असतील, मारण्याच्या धमक्या असतील, काही ना तर माझ्या विरोधात आंदोलन छेडण्याचा प्रयत्न केला आणि काही ना तर प्रश्न केला, अरे बाबा तू कोण, ओबीसी समाजातला वंजारीचा, तू लढायला कोणासाठी, आदिवासीसाठी, तू कुठला हिंगोलीचा राहतो परभणीत, आणि जास्त जर त्याची बाजू घेत असतील तर तू हा गेम आम्ही करू. मी म्हटलं की बाबा एकदा याच्यात उतरलो तर मागं हटणारा आपण बी नाही. आणि मी त्या मातीतला आहे ज्या मातीमध्ये कितीतरी समाज सुधारकांनी आपल्या प्राणाचं आत्मबलिदान दिलं.
मी तिथला माणूस आहे जिथं वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. मी तिथला माणूस आहे जिथं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी वयाच्या 16व्या वर्षी राज्यकारभार हाती घेतला. मी तिथला माणूस आहे जिथं भगवान बिरसा मुंडांनी वयाच्या 16व्या वर्षापासून ब्रिटिशांना धडक देण्याचं काम केलं होतं. लक्षात घ्या. पण अजूनही घाबरलो नाही. आजही माझं काम तुमच्यासाठी चालू आहे, तेव्हाही होतं आणि इथूनही तुमच्यासाठी माझं काम चालू राहणार आहे. त्यामुळे ही निश्चित गोष्ट राहू द्या. आता झालं काय, टोपीवाले मामा आहेत, रुमालवाले आहेत, यांचं बहुतांश शिक्षण 7वी 8वी 10वी, पण त्यांची 10वी म्हणजे आजच्या ग्रॅज्युएशन असणाऱ्या पोराला पण टक्कर देणारी असती. ह्या माता मावल्या बसल्या, यांना कोणी जरी सांगितलं की आपला आता कार्यक्रम होणार आणि आपलं काम धोक्यात आलेलं आहे, आपल्याला शासनाच्या सुख सुविधा भेटणार नाहीत, एक तुम्हाला सांगू का, सोप्या भाषेत तुम्हाला सांगतोय माता मावल्यानो, ऐका, तुमच्या कामाचं मह्या नाही. भारताची जी राज्यघटना आहे, या भारताच्या राज्यघटनेमध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी संविधानाच्या कलमानुसार आरक्षण दिलं, त्याच्यामुळं आपल्याला कोणताच धोका नाही. लोक समाजात काड्या आणि पिना मारण्यावर अग्रेसर असतात. बघा, या पार्टीचे काही असतात, त्या पार्टीचे असतात, इकून पिन मारायची तिकून पिन मारायची, संध्याकाळी हा धाब्यावर असतो, आपल्याला माहिती आहे. म्हणून कुणाच्या या शब्दाला बळी पडायचं कामच नाही, कारण जिथं नोंद आहे त्या घटनेमध्ये त्या आरक्षणाला कधी धक्का लागेल का हो? कधीच धक्का लागत नाही. कागदावर लिहून घ्या, कधीही तुम्हाला आपल्या आरक्षणाला कधीच धक्का लागू शकत नाही, लक्षात. आणि वारसदार कोणाचे आपण? भगवान बिरसा मुंडाचे. कोण भगवान बिरसा मुंडा? झारखंड नावाच्या त्या राज्यामध्ये हिरव्यागार डोंगर रांगांमध्ये एका छोट्याशा खेड्यामध्ये भगवान बिरसा मुंडांचा जन्म झाला. त्या डोंगर रांगांमध्ये, त्या हिरव्यागार डोंगर रांगांमध्ये जन्म झाला. पण दुर्दैवाची गोष्ट होती, जन्म झाला पण त्या टायमाला तिथल्या लोकांवरती परकीय राजवटीचं काळं ढग होतं, म्हणजे इंग्रज होते, इंग्रज. भगवान बिरसा मुंडाचा जन्म झाला डोंगर कपाऱ्यांमध्ये, पण राजवट मात्र इंग्रजांची होती. आणि इंग्रज म्हटले की ते जाणीवपूर्वक लुटारू होते, चोरटे होते, लुटण्यासाठी आले का? इंग्रज एका हातामध्ये तराजू घेऊन आले एका हातात, आणि एका हातात तलवार घेऊन आले होते राज्य करण्यासाठी. म्हणजे व्यापार करते म्हणून आले आणि राज्य करते म्हणून गेले. ते इंग्रज त्या टायमाला होते. आणि तिथं बिरसा मुंडांचा जन्म झाला त्या झारखंडच्या डोंगरांमध्ये, हिरव्या गर्द वनराईमध्ये, कड्या कपाऱ्यांमध्ये जन्म झाला. आणि जन्म झाल्याच्या नंतर तिथं परकीय राजवट, परंतु अल्पावधीतच आता हे जे इंग्रज होते, या इंग्रजांनी काय केलं, आता भारत लुटलाच लुटला, पण यायचं लक्ष नंतर जंगलाकडे गेलं. भारतामध्ये संस्कृतीचा आणि पर्यावरणाचा आणि निसर्गाचा एवढा मौल्यवान साठा होता जंगलामध्ये, हे इंग्रज जंगलात घुसले. चला, या जंगलात घुसल्याच्या नंतर त्यांना लक्षात आलं की इथं एक असा समुदाय राहतो जो स्वतःपेक्षा जंगलावरती, स्वतःपेक्षा इथल्या पाण्यावरती, स्वतःपेक्षा इथल्या भूमीवरती प्रेम करतो, आपल्याला मात्र मनात घुसू शकत नाही. म्हणून सुरू केला अन्याय, सुरू केला अत्याचार आणि सुरू केलं जंगल तोड करायला.
आणि अशा टायमाला ही गोष्ट भगवान बिरसा मुंडांच्या लक्षात आली. ऐन तारुण्यातलं वय 16व्या वर्षाचं, किती वर्षाचं? 16 वर्षाचं वय होतं भगवान बिरसा मुंडांचं. भगवान बिरसा मुंडा वय 16, पण एक आरोळी ठोकली, एक आरोळी, एका आरोळीवरती त्या भागातला युवा जमायचा, एका आवाजावरती डोंगर हालायचा आणि डोंगर हालता हालता युवा जमला की नुसता युवा जमत नव्हता. भगवान बिरसा मुंडाच्या एका शब्दावरती त्या पोराच्या रक्तातला रक्ताचा थेंब सुद्धा उकळी फोडायचा, अशी ताकद फक्त आरोळीत होती. त्या भगवान बिरसा मुंडांचा आपण वारसदार होतो आणि तो भगवान बिरसा मुंडा त्या झारखंडच्या कड्या कपाऱ्यांमध्ये जन्माला आला आणि नवा इतिहास सुरू झाला या देशामध्ये. एक नवा इतिहास सुरू झाला. विचार करा, 16व्या वर्षी कळतं माणसाला की आपली संस्कृती काय, आपला स्वाभिमान काय. भगवान बिरसा मुंडा जन्माला आले, लक्षात आलं इंग्रज आपल्या संस्कृतीवरती घाला घालतायत, इंग्रज आपल्या मातीवरती अतिक्रमण करतायत, आपल्या पिण्याच्या पाण्यावर सुद्धा हक्क देतात. म्हणजे भगवान बिरसा मुंडांच्या गोष्टी लक्षात आल्यावर बिरसा मुंडांनी सुरू केला उलगुलान. उलगुलान म्हणजे महाबंड. बस सुरुवात केली ब्रिटिशांच्या विरोधात लढाई करण्याची वयाच्या 16व्या वर्षी. बघा, आपले 16व्या वर्षीचे पोरं कुठे आहेत माहितीये का? अजूनही ऑटोच्या पाठीमागे आहेत. मायमावल्यानो, वय 16. आजीबाई, वय 16 म्हणलं की जरा तुम्हाला टेन्शन येत असेल, कारण पुरुष मंडळी वय 16 म्हणजे जरा काही लोकांना ताण येतंय. कशामुळं? 16 वर्षामध्ये जरा घातक वाटतंय. मुलगा असो का मुलगी असो, 16 म्हणलं की ऐन तारुण्यात येतात. ऐन तारुण्यात आलं की मुलीचा असो मुलाचा असो जरा असं वाकडं पाऊल पडतंय. बरं पडतंय हे आपल्याला माहित आहे, पण आमच्याकडचे गाणे सुद्धा तसेच आहे. 16 वरीच धोक्याचं ग, 16 वरीच धोक्याचं, हे गाणे आणणारे पहिले हाणलं पाहिजे. कशामुळं? 16 वरीस धोक्याचं ग म्हणल्याच्या नंतर हे आमच्या बायाला लवकरच कळालं, आमच्या माता माऊलीला कळालं 16व्या वर्षी. बस 10वी पर्यंत मुलगी नेमकी शिकायची इच्छा दाखवते, अपेक्षासारख्या मुली असतात, कुठेतरी उंच भरारी घेण्याचं स्वप्न बाळगतात. पण आमचे वडीलधारे, आमच्या माता माऊल्या म्हणतात नाही, पोरीचे हात पिवळे करावं लागतात. बस झालं, गावात चौथी लोक शाळा होती, आठवी लोक बाजूच्या गावात गेली, आता 10वीला बाहेर पाठवायचं नाही. काऊन? वय 16 झालंय, एकटी रस्त्यान चालली, 2-3 पोरी रस्त्यान चालल्या, त्याल्यात जंगली भाग आहेत आणि समाजामधले काही माजलेले सांड सांड, ही भीती यांच्या मनामध्ये. आणि मग पोरगी रस्त्याने एकटी चालली, वय तिचं 16 आहे, समाजाचा एखादा पिसाळलेला लांडगा तिच्यावर झडप घालल, तिचे लचके तोडल, त्याच्यामुळं पोरीचे एरवाळीच पिवळे हात करून टाकणं, लग्न करणं, तू तू ह्या संसारात बाई, आम्ही आमच्या संसारात, असं वाटतं की नाही?
पण एक गोष्ट सांगतो तुम्हाला, हे जे 16 वर्ष वय असते, 16 वर्ष हे धोक्याचं नसते. 16 वर्ष हे धोक्याचं नसून ते मोक्याचं असतंय, मोक्याचं. आता काही मत हे पिसळलं काय? 16 वर्ष धोक्याचं नसून मोक्याचं कसं काय म्हणाले? ऐका, 16 वर्ष मोक्याचं का सांगतो? संत ज्ञानेश्वर महाराज माहित आहे? संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली वयाच्या 16व्या वर्षी, पुढे चालून संजीवन समाधी घेतली इंद्रायणीच्या काठाला आळंदीमध्ये. वय 16 वर्ष होतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचं तोरण बांधलं वयाच्या 16व्या वर्षी. छत्रपती संभाजी महाराजांनी बुद्धभूषण नावाचा ग्रंथ लिहिला वयाच्या 16व्या वर्षी. लता मंगेशकर माहिती आहे गायिका? लता दिदींचं पहिलं गाणं हिट झालं वयाच्या 16व्या वर्षी. एवढंच काय, इंग्रजांच्या विरोधामध्ये निधड्या छातीनं टक्कर देणारा भगवान बिरसा मुंडांचं सुरुवातीचं वय किती होतं? 16व्या वर्षी. मग सांगा या सगळ्या लोकांनी, एवढंच काय, सचिन तेंडुलकर माहिती आहे? सचिन तेंडुलकरनं आपल्या आयुष्यातला पहिला आंतरराष्ट्रीय सामना खेळला वयाच्या 16व्या वर्षी. मग तुम्ही सांगा माता माऊल्यांनो आणि मायबापांनो की वय 16 वर्ष आहे, ह्या सगळ्या लोकांनी आपलं कर्तृत्व वयाच्या 16व्या वर्षी सिद्ध करून दाखवलं. मग हे वय धोक्याचं का मोक्याचं? धोक्याचं का मोक्याचं? आणि जर एवढी भीती वाटत असेल तुम्हाला, जर एवढी भीती वाटत असेल, आपण तर आदिवासी समुदायातून नाही, आपले हात पहिले धनुष्यबाणाला लागलेले आहेत, आपल्या हातामध्ये दांडकं आहे आणि चांगल्या चांगल्या लांडग्यांना पळून लावण्याचा इतिहास आपला आहे. मग खुशाल काय करा ना, पोरीच्या हातामध्ये पेन देताय ना, द्या पेन, पण दुसऱ्या हातात द्या ना कोयतं, द्या कोयतं, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि तिला एवढं सांग, बाई बिंदास शाळेत जा, रस्त्यानं शाळेत जाय, शाळा शिक घरी ये, घरून शाळेत जाय, शाळेतून घरी ये. पण जाता जाता एखाद्या दिवशी अचानक रस्त्यामध्ये एखादा माजलेला लांडगा आलाच तू हे लचके तोडायला, तर मायबापांनो तुम्हाला सांगलो, आपल्या लेकराला सांगायचं, आपल्या पोरीला सांगायचं, आलाच एखादा लांडगं लागलं तुझ्या माग, ते कोयता घे, त्याच्या गळ्यावरती सफा सफा वार कर, तुझा बाप तुझी केस लढवायला तयार आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये 2.5-3 वर्षाच्या पोरीला पण सोडलं नाही, 2.5-3 वर्षाच्या पोरीला पण सोडलं नाही. तुम्हाला माहित असेल नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगावची घटना, यज्ञा नावाचं मुलीचं नाव होतं, सोडलं का? संपदा मुंडे उच्च शिक्षित मुलगी होती, सोडलं का तिला? नाही. कितीतरी प्रकरण आहेत. मग आपली तर तरणी बांड वयाची 16व्या वर्षाची मुलगी आहे, मग तिला आता समजून सांगायचं, बाई इतिहास आपला आहे, आपण भगवान बिरसा मुंडांच्या विचारांचेच नाही तर रक्ताचे सुद्धा पाईक आहोत, त्याच्यामुळं ही पेन घे, पेन चालव. पण पेन चालवता चालवता जर कुणी हायगय केलीच तर तू हायगय करायची नाही, तू माय तुझा बाप तुझ्या पाठीमागे, टेन्शन घेऊ नको, कारण उद्या न्याय मागण्यापेक्षा तू तुझा न्याय करून घे.
ही गोष्ट आपण शिकलो पाहिजे, लक्षात घ्या. आणि संविधानानं आपल्याला एवढ्या मोठ्या एवढ्या मोठ्या गोष्टी दिल्यात. बाबासाहेबांचे उपकार केवळ बौद्ध समाजावर नाहीत. बाबासाहेबांचे उपकार केवळ बौद्ध समाजावर आहेत का? या भारतामध्ये राहून भारतामध्ये वावरणाऱ्या प्रत्येक त्या भारतीयांवरती, प्रत्येक त्या लोकांवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत. पण काही लोक एवढे चुती आहेत, घटनेला विरोध नाही, बाबासाहेब बौद्धिस्ट होते, बौद्ध समाजात होते आणि बौद्धांसाठी कार्य केलं म्हणून आम्ही बाबासाहेबांना मानत नाही. चिवते लोक असतात. आणि मधात मधात याचा किडा असा येतो ना, आम्ही संविधान बदलणार, आम्ही घटना बदलू. तर तुम्हाला सांगतो, संविधान बदलू, घटना बदलू असे म्हणणारे जे लोक असतात ना, ते प्रत्येक देशात 20% चिवत्या लोक असतात. आजही 80% लोक आपला संविधानच मानतो, पण या 20% लोकांचा विचार करायचा नाही. चिवत्या लोक सगळ्या सगळ्या देशामध्ये असतात. समजून घ्यायचं, आपल्या देशामध्ये येतं बेमान आहेत बाबासाहेबांच्या विचारांशी, त्यांच्या उपकाराशी. कारण बाबासाहेबांचा इतिहास जो आहे तो काय छोटा मोठा इतिहास नाही. आजच वर्गात शिकवू लागलो, शिकवताना मुलांना सांगितलं, एक तास माझं लेक्चर आहे, एका तासामध्ये बाबासाहेबांची माहिती शिकवणं होत नाही. अरे त्या माणसाचा एवढा मोठा इतिहास आहे, एवढा मोठा इतिहास आहे, सांगायचा कसा? एका वाक्यात सांगावा लागला बाबासाहेबांचा इतिहास. अंबर नीला समंदर नीला, अंबर नीला समंदर नीला, नीली तेरी निशानी है, अंबर से ऊंची समंदर से गहरी, बाबासाहेब तुम्हारी कहानी है, बाबासाहेब तुम्हारी कहानी है. एवढा इतिहास होता बाबासाहेबांचा. आणि त्या बाबासाहेबांच्या लेखणीमुळं हा प्रत्येक भारतीय इथे श्वास घेतो. आपण आदिवासी समुदायातून एक, आपल्यासाठी सुद्धा मजबूत कायदे आहेत. पण इथं ताईनं सांगितलं, मग त्या पद्धतीनं अपेक्षानं सांगितलं की तू आदिवासी समुदायातून नाही. बघा वागणूक काळजी नाही येईना, पूर्वापार आपल्याला हेच केलेलं आहे, लक्षात घ्या. पूर्वापार आपल्याला सांगितलंय मागासवर्गीय, अस्पृश्य आहेत, ह्याच गोष्टी केल्यात. अहो ह्या लय दूरच्या गोष्टी. दिनांक 18 मार्च 2018 ची गोष्ट आहे. 18 मार्च 2018 ला आपल्या देशाचे राष्ट्रपती होते रामनाथजी कोविंद, दलित होते रामनाथ कोविंद. भारताचे कोण आहेत? राष्ट्रपती होते. देशाचं सर्वोच्च पद, घटनेच्या कलम 52 मध्ये तरतूद, सर्वोच्च पद आहे, देशाचे प्रथम नागरिक आहेत. पण ओडिशा नावाच्या राज्यामध्ये जगन्नाथपुरीला दर्शनासाठी गेले होते रामनाथजी कोविंद त्यांच्या पत्नीसोबत. तिथले पुजारी काय म्हणला, दलित समुदायातून आहेत तुम्ही, अस्पृश्य आहात तुम्ही, देवाच्या गाभाऱ्यात तुम्ही जाऊ शकत नाही, रोखलं तिथं. मग विचार करा, त्या काळामध्ये भगवान बिरसा मुंडा, नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या माणसांनी कसं जीवन जगलं असेल आणि कसे ज्वाला भडकविली असेल, लक्षात घ्या. त्या माणसांच्या रक्ताशी तुम्ही बेईमान व्हायचं नाही, लक्षात घ्या, अजिबात बेईमान व्हायचं नाही. काय ह्या गोष्टी ध्यानात ठेवल्या पाहिजेत तुम्ही.
आणि लय वेळ नाही मावशी, 5च मिनिटं म्हणलो तो, 5च मिनिटं झाले तो. तुम्ही टेन्शन घेऊ नका, जरा टेन्शन आली तुम्हाला आणि तुमचं टेन्शन बघून मला टेन्शन व्हायले. हो, कुठं जायचं नाही ना? नाती गीतीचं लग्न नाही राहिलं का? हो, इकडं नातवा घेतो, काही टेन्शन नाही ना? अय पोरी, तुम्हाला आता सांगायलो, कारण लग्नाचा सीझन आहे. आज लय मोठी तारीख होती सर येताना, लय मोठी तीथ होती, बघू लागलो नुसते लग्न, त्यामुळे तुम्हाला सांगायलो कुठं फेशियल गिशियल करायला जायचं नाही ना? हो, आता उद्या मैत्रिणीचं लग्न म्हणल्यावर जावं लागते. फेशियल ते काय असते, स्क्रब, क्लिजिंग, क्लिजिंग ते डोळ्याच्या भावाच्या काय असते, डोळ्या क्रूड क्रूड डोळे उपटून घेतात केस, थ्रेडिंग काय होतं त्याला, हा थ्रेडिंग, हो मसाज असती. तसं काही करायचं असेल तर बिंदास जा, अधिकार आहे. पण लक्षात घ्या, मूळ रंग आपला हेच आहे, आपली नाळ या मातीशी जोडलेली आहे, त्याच्यामुळे जसे आहेत तसं स्वाभिमानानं जगायचं काय आणि शिकायचं. ते दिदी मगा कोणाचा तरी सत्कार केला सर, आपण तलाठी झाला, तुम्ही सरांनी उदाहरण दिलं, मस्के सरांनी, तलाठी म्हणजे आपल्या घरचा तहसीलदार आहे. आणि मला पण वाटलं की जलाल दाब्यासारख्या छोट्याशा गावातून मुलगा तलाठी झाला, ही गोष्ट साधी नाही. म्हणून त्या भावाला सुद्धा भरभरून शुभेच्छा. कवा मोह टिप्पर आलं वाळूच, ऐकत असेल तर वाळूचं टिप्पर आलं तर बाबा सोड, हे सर आमच्या गावात आलते, पण सोडू नको. एवढं काम कर की आपल्या गावातल्या सारखेच अनेक गावात गोरगरीब लोक राहतात, जमिनीचं काही असेल, सातबारा नोंद द्यायची असेल तर निःशुल्कपणे दे. बाकी टिपर कोणाचे पकडायचे तिकडे पकड, काही टेन्शन घेऊ नको. मी तर म्हणतो तू तलाठी झाला काही टेन्शन नाही. उलट काय करायचं, टिप्पर पकडलं त्याला म्हणायचं फोन पेवर स्कॅनर पाठवले, स्कॅनर पहिले 5,000 टाकन, मग तू टिप्पर घेऊन जा, बिंदास, काय अडचण नाही. लय लोकांनी छळले आपल्याला, लय लोकांनी छळले, कारण आपण आपली हक्काच्या कास्टचं सर्टिफिकेट काढायला गेलो तर लोकांनी आपल्याकडून 5-5 हजार रुपये काढले, लोकांना लुटले लय लोक. नाही याच्यासाठी टाळ्या वाजवा बरं, वाजवा, हे सगळे वाजवा बरं, मामा तुमच्यासाठी टाळ्या. नाही नाही मुद्दाम सांगितलं काहून, आता त्याच्याकडून प्रेरणा घेणार 10-12 पोरं. मग भाषण झालं, मग भाषण झालं, त्या मला त्या बरगडीत बसतात, पाची चपटी बिसलेरी घेऊन, मुगदाळ घेऊन, गिलास वाजविणार, भेटत ना. नाही तर काय, पोलीस MSF मध्ये झाले पोलीस. माता मावल्यानो तुम्हाला एक सांगतो गोष्ट, पोरगा घरात पिऊन आलं, तोंडाचा वास आला, काय करायचं? मुसळ असते मुसळ, दोन हाताने त्याच्या पाठीत घालायचं, मुंडक्यात घालू नका, पोटचा गोळा आहे, पाठीत घालायचं. आणि या आमच्या पोराला पुन्हा हे भरती करणारे बघा बऱ्यापैकी तुमच्या गावातले वय, या भरती करणाऱ्या पोरायला कुणीतरी सांगितलं बियर पेली ना बॉडी बनते. माय बापांनो, तरुण पोरं येतं, त्याला कोणीतरी सांगितलं पोलीस भरती छाती लागते आणि तू तर वाढलाय, दिला एका सल्ला, बियर पेल्यानं बॉडी बनते. लागलं बियर प्यायला, बियर पिऊन पिऊन बेवडा झालं, बॉडी नाही बनली याची, बॉडी बनली काय नाही, गेलं वाया. त्यामुळे याच्यासाठी टाळ्या वाजवायला लावल्या, वाजवा.
वाजवा. थांबा, स्वयंपाक जास्त वेळ घेत नाही, कारण मान्यवरांनी घेतला. तुमचं रक्त थंड व्हायला बघा, मागून आले. जोरदार एक घोषणा द्या, वेळ नाही मावशी, 5 मिनिटं झाले, टाइम लागला नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांचा, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांचा. वा मावळा, आता शोभला आदिवासी वाघ. डोंगरावर वाचून डोंगरावर उभा राहून त्याची घोषणा आहे. बघा, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी पण एकदा जोरदार. बघा, स्वाभिमानी माणूस आहे, माझ्यासाठी टाळ्या वाजवले काही परवा नाही मला, मला काही बी परवा नाही. ते म्हणते मग कामच आहे, डोंगराच्या कड्या कबावर उभं राहणं, गावचं संरक्षण करणं, पलीकडून गाव नाही आहे का गाव? हा. आणि पुन्हा गर्व नाही, माझ्यासाठी टाळ्या वाजल्यात. ते म्हणते तुमचं चलू द्या, मी मोह चलवू देतो. आहे का काही टेन्शन? ते फक्त म्हणते पंगत बसली ना मला सांगा. आणि जे माझ्याकडे पाहून हसले त्याच्या वरणात मीठ पडलं. हो, अख्ख्या पंक्तीत नाही त्याच्या वरणात, त्याच्या पाण्यात मीठ खाऊ घातलं. कारण तीच बाई मला म्हणती कडूच्या थांब, आज तुझी सोय मी लावते. हे उद्याचं भविष्य आहे, थोडस जपलं पाहिजेत आपण. जास्त वेळ घेणार नाही. बापू, कमराला त्रास आहे तुझ्या? नाही? अहो सर, वेळ झालाय का? व्यायाम घेतलाय का? अरे बापा बापा, त्या व्यायामात जर माणूस होत असेल तर माता मायलो ना, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. तुम्ही फिरा, हिंडा जरासं, पण लक्षात घ्या आपली संस्कृती काय, ती संस्कृती जपा, मूळ संस्कृती. हे बघा, जो माणूस आपल्या जातीला आणि आपल्या संस्कृतीला विसरला ना, तो सर्व काही विसरला. म्हणून गर्व असला पाहिजे, आपल्या छाताडामध्ये आपल्याला अभिमान असला पाहिजे, मी आदिवासी आहे. पण आपल्याला काय झालंय माहितीये का दादा, आदिवासी आहे हे सांगण्याची लाज वाटते तुम्हाला, वाटती का नाही वाटती? अरे अभिमानाने छाती ठोकून सांगायचंय, पण प्रॉब्लेम असा झालाय, परिणाम परकीय लोक बसाले तुरावर आपल्या, परकीय लोक असे लोक बसाले ज्याला गांजर गवतात आणि गांजातला पण फरक कळत नाही, गांजर गवताच्या झाडाचं आणि गांजाचं झाड याचा फरक कळत नाही, ते सुद्धा म्हणते मी आदिवासी आहे. लक्षात, ही अभिमानाची गोष्ट आपल्याला कळायला पाहिजे. म्हणून जास्त वेळ घेणार नाही, संध्याकाळ झालेली आहे. म्हणून एवढं मात्र लक्षात घ्या, आपली संस्कृती, आपली माती हीच आपल्याला जगवणार आहे. आणि आपल्या आदिवासी बांधवांसाठी असलेल्या उपाययोजना, त्यांच्यासाठी असलेल्या नोकऱ्या, त्यांच्यासाठी असणाऱ्या तरतुदी हे शासन उपलब्ध करतं. फक्त तुमच्यामध्ये एकी असली पाहिजे, तुमच्यात एकता असली पाहिजे. जर आपल्यावर कोणी अन्याय करत असेल तर त्या अन्यायाचा प्रतिकार करून जशास तसं उत्तर देण्याची धमक ही तुमच्या रक्तामध्ये असली पाहिजे, लक्षात घ्या. पण व्हायलंय काय, लढणारे लढायलेत, शांत बसणारे शांत बसलेत. म्हणून सरांनी, मांडे सरांनी एक उदाहरण दिलं होतं की बाबा तुम्हाला लढता येत नाही, तुम्हाला लढता येत नाही, लढू नका, परंतु लढणाऱ्याच्या पाठीमागे उभं राहा. पाठीमागे उभं राहता येत नाही, तुम्ही शांत राहा. आणि शांतही राहता येत नसेल तर किमान घरात तरी बसा, बाकीच्या मधात तुम्ही काड्या करू नका. पण आपलं झालं काय, ते गावचा सरपंच होणार आहे, मग मोपोरग कोण नाही, तू त्याच्या विरोधात फॉर्म भर, मग त्याच्या पार्टीचे काही, याच्या पार्टीचे काही, त्याचा देशाचा बॉक्स, याचा देशाचा बॉक्स, पिढी तिकडं, म्हातारी मतदान केंद्रावर बोटा शाही लावून फोटो घेणार शिल्पी, झालं काम. म्हणून जास्त काही वेळ घेणार नाही.